आज रोजी एक्सप्रेशन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक गांजा विक्रीसाठी येणारे म्हणून त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कन कन्फर्म केली त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापे लावण्यात आले तीन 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 सापे लावले होते त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबडकोरशींच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ एक संशयी सौ दिसून आला त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगायची परंतु कुठलीही घाई न करता त्याच्यावर वॉश ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला साकारून अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे सुका गांजा सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आहे आणि तो गोर्डवस्ती फुले नगर पंचवटीतील राहणार राहणारा आहे मागे काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉश ठेवून होतो परंतु तो, तो मिळून येत नव्हता तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे पी सी भूषण सोडवणे यांनी याच्यात महत्वाची भूमिका बजावली त्याचप्रमाणे सगळे आमदार आहेत आमचे हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही तुम्ही कारवाई करीत आहोत